नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज मी आलो होतो akkalkot येथे स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला आणि इथे मला एक वाडा दिसला, राजवाडा दिसला. तर या वाड्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि इथे एक 700 ते 800 वर्ष जुनं एक गणपती मंदिर आहे, ते मंदिरसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या मागेच हे मंदिर आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीच अशी छान छान माहिती भेटणार आहे. तर चला आपण जाऊयात, तुम्हाला दाखवतो सर्वात आधी मंदिर आणि नंतर आपण राजवाडा पाहायला जाऊयात.
akkalkot हे एक धार्मिक तसेच ऐतिहासिक महत्त्व असलेले ठिकाण आहे. या ठिकाणचे स्वामी समर्थांचे मंदिर दर्शन घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणचा राजवाडा व गणेश मंदिरसुद्धा पाहायला जाऊ शकता. येथील गावकरी सांगतात की हे गणेश मंदिर प्राचीन काळापासून इथे आहे. अक्कलकोटमधील सर्वात पहिला गणपती म्हणून या ठिकाणाची ओळख आहे. श्रीमंत मालोजीराजे व दत्त अवतारी स्वामी समर्थ महाराज यांची पहिली भेट याच ठिकाणी झाली होती. या ठिकाणी ब्रिटिश राजवटीत भोसले घराण्याचे राज्य होते. श्रीमंत मालोजीराजे भोसले यांच्या कारकिर्दीमध्येच स्वामी समर्थांचा अवतार या ठिकाणी झाला होता. स्वामींचे जवळपास 22 वर्षे या ठिकाणी वास्तव्य होते. मालोजीराजे हे स्वामी समर्थांचे एक भक्त होते.
हे मंदिर जवळपास 700 ते 800 वर्ष जुनं मंदिर आपण बघतोय समोरच. आणि या मंदिराच्या परिसरात तुम्ही बघू शकता चार अशी छोटी देवळं सुद्धा आहेत मंदिराच्या चारही बाजूला आणि त्याला वरती असं शिखर बनवलेलं आहे. तुम्हाला मी दाखवतो वरून. ही छोटीशी देवळं बनवलेली आहेत आणि वरती त्याला शिखर आहे. ह्या मंदिराचं पण शिखर खूप उंच आहे. आणि इथे एक समोर आहे, या बाजूला एक आहे, त्याच्या बॅक साईडला पण एक मंदिर आहे छोटंसं. आतमध्ये देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. हे गणेश मंदिर आहे आणि इथे राहणाऱ्या लोकांसाठी म्हणजे इथे काम करणाऱ्या लोकांसाठी या खोल्या बनवल्या गेलेल्या आहेत त्या काळात. इथे पाण्याच्या व्यवस्थेसाठी एक टाकी सुद्धा आहे बघा. हे सगळं आता पूर्ण भग्नावस्थेत आहे. आणि बघा इथे असं तुम्हाला जुनं बांधकाम सुद्धा पाहायला मिळतं. हा मंदिराचा एंट्रन्स आहे आणि इथे सुंदर अशी मूषकाची मूर्ती पाहायला मिळते आपल्याला. आणि हा मंदिराचा परिसर. या मंदिराच्या एंट्रन्सला देवड्या सुद्धा पाहायला मिळतात मित्रांनो आपल्याला. हे बघा, तर मित्रांनो, या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे असं की इथे आपले अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आणि अक्कलकोट येथील राजघराण्यातील दुसरे मालोजी राजे यांची भेट याच ठिकाणी झाली होती. हे असं पवित्र असं प्राचीन मंदिर आपल्याला पाहायला मिळालं.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे गणेश मंदिराचे दिवाबत्ती करणारे मालबा काका. हे पुजारीचं पण काम करतात, वॉचमॅनचं पण काम करतात. यांच्याच तोंडून ह्या आपण मंदिराविषयी माहिती ऐकूया. सांगा काका.
तर काय पहिल्या फर्स्टला गणपती हेच akkalkot गावातले.
हां.
akkalkot गावातलं हे गणपतीमुळं ते सगळीकडं गणपती झालेला आहे.
हां.
आता स्वामी समर्थाचा गणपतीचा भेट झालेला आहे पहिला.
हां.
पहिल्या फर्स्टला.
हां.
हे बघूनच सगळीकडं मंदिर हे झालेलं आहे. हे जलमंद्र भोसल्याच्या हातावरनं गणपती आहे.
हां.
हां. आता काय नवीन दत्तक आलेला राजा आहे.
हां.
आता एक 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 सुधारणी करायला लागली ती आत्ता.
हां. हां. हे किती वर्ष जुनं मंदिर आहे?
हे मंदिर बघा आता आमच्या पक्ष अगोदर झालेलं आहे. आम्हाला कळतापासून तर भाड्याकरी होते इकडं तिकडं.
हां.
पहिला भाड्याकरी निघून गेल्यानंतर मग आता इथं झाडू मारायला तुझा कोण नव्हतं.
हां. हं.
आता हे राजाने मला ठेवलेलं आहे.
हे कोणत्या राजांनी ठेवले तुम्हाला?
हे राजाने ठेवले ते दत्तपत्र आलेत ना.
रामराज.
मालोजी राजे.
हां, हे राजा ठेवले.
त्यांनी तुम्हाला देखभालीसाठी ठेवले.
हां, मला इथं झाडू मारून.
आम्ही ऐकलंय की 800 वर्षे जुने हे गणपतीचं मंदिर आहे.
हां, हो, हां, अजून अजून.
हो ना? 800 वर्षे जुनं आहे ना?
हा आहे अक्कलकोटमधील राजवाडा, जो आता खूप दयनीय अवस्थेत आपणास पाहावयास मिळतो, म्हणून हा बंद करून ठेवण्यात आला आहे. akkalkot गावातच एक नवीन राजवाडा बनवण्यात आला आहे, त्यालाही 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या नवीन राजवाड्याच्या मध्येच पुरातन काळातील शस्त्रसाठा पाहायला मिळतो. याला आर्मरी म्युझियम असे नाव देण्यात आले आहे, पण या ठिकाणी फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. आपण या ठिकाणी आर्मरी म्युझियमला भेट नक्की देऊ शकता. तुम्हाला खूप छान प्रकारे माहिती इथे मिळते व इथे विविध प्रकारचे शस्त्रसुद्धा पाहायला मिळतात.
इथं समोरच्या बाजूला एक तोफ सुद्धा बघायला मिळते आपल्याला. आणि हा राजवाडा आणि समोर मराठा मंदिर, श्रीमंत राणी निर्मला राजे कन्या प्रशाला akkalkot, जुनी शाळा दिसते इथले.
या ठिकाणचे सध्याचे दत्तक राजे मालोजीराजे भोसले अनुभूती या प्रकल्पावर काम करत आहेत. या ठिकाणी स्वामी भक्तांसाठी एक भव्य असे लोकवर्गणीतून भक्त निवास आणि इतर सुविधा पुरवणारे ठिकाण होणार आहे. तसेच स्वामी समर्थ महाराजांचे एक भव्य स्मारक उभारण्याचे काम सुद्धा सुरू होणार आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.